नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity engineering अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की विविध महानगरपालिकेच्या ज्या काही एक्झाम आहेत त्या पार पडलेल्या आहेत. काही महानगरपालिकेच्या ज्या एक्झाम आहेत त्या येऊ घातलेल्या आहेत. लक्षात घ्या, आतापर्यंत दोन हजार तेवीस पासून ज्या काही तुमच्या सरळ सेवेच्या ज्या एक्झाम होतात त्या ऑनलाईन प्रकारे पार पाडल्या जातात. एक तर त्या टी सी एस घेत आहे किंवा I B P S घेत आहे. या दोनही स्वरूपाचा जो पॅटर्न आहे तो तुम्हाला परिचित असणारा पॅटर्न आहे. त्यामुळे जशा जशा तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट येतील तशा तशी नव्याने एक संधी निर्माण तुमच्यासाठी झालेली असेल. जे विद्यार्थी दोन वर्षापासून अभ्यास करत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी असणारी ही एक सुवर्ण संधी संधी आहे. कारण का नजीकच्या काळात तुमच्या आता चालूमध्ये तुमची एम I D सीची सुद्धा एक्झाम तुमची आहे आणि त्याचबरोबर महाट्रान्सकोची सुद्धा एक्झाम आहे, त्याची तुम्ही सर्वजण तयारी करत आहात. आणि त्याचप्रमाणे आता एक नवीन महानगरपालिकेच्या ज्या आहे ती ॲडव्हर्टाइजमेंट येऊ घातलेली आहे. ती जी महानगरपालिका आहे ती ठाणे महानगरपालिका, थंबनेल तुम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे. या ठाणे महानगरपालिकेची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती नजीकच्या काळात येऊ घातलेली आहे. मात्र याची प्रोसेस सर्वात फास्ट आहे. एकूण दोन ते तीन महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला हे पद जे आहे ते पद तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आहे तो तुम्ही शेवटपर्यंत पहा. याच्यामध्ये आपण माहिती घेणार आहोत की ठाणे महानगरपालिकेमधली जाहिरात कधी येऊ शकते, एकूण रिक्त पदांच्या बाबतीत काय अहवाल आहे त्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. थंबनेलला पाहिल्याप्रमाणे की याची जी एक्झाम आहे ती लवकरच याची एक्झाम काय रे पार पडली जाणार आहे. मग कोणते कोणते मुद्दे मी आहेत या याच्यामध्ये कव्हर करणार आहे. महत्वाचा मुद्दा म्हणजे परीक्षा कधी होणार, कारण का तुम्हाला माहित आहे की तुमच्या परीक्षा वारंवार पुढे जात आहेत. तर ऍक्च्युली याची परीक्षा कधी होणार आहे, ऍडव्हर्टाइजमेंट येऊ घातलेली आहे तर परीक्षा कधी होऊ शकते, त्यानंतर परीक्षा कोणामार्फत घेतली जाणार. एकतर परीक्षा जी पार पडली जाते एकतर टी सी एस परीक्षा घेते किंवा I B P S परीक्षा घेते, नक्की परीक्षा कोण घेणार आहे आणि याची नियुक्ती कधीपर्यंत मिळेल, हे तीन महत्वाचे पॉईंट जे असतात ते आपल्यासाठी आपल्या आपल्या अनुषंगाने अतिशय महत्वाचे असे हे तीन पॉईंट आहेत. तर या तीन पॉईंटच्या बद्दल आपण चर्चा करणार आहोत आणि ही खरंच गोल्डन चान्स आहे तुमच्यासाठी. जे लोक अभ्यास करत आहेत, ज्यांची नुकतीच डिग्री झालेली आहे, अशा सर्व लोकांसाठी हा गोल्डन चान्स आहे. लक्षात घ्या, जाहिराती येत आहेत, खूप सारे मुलं सिलेक्ट सुद्धा होऊन जात आहेत, कारण का आता पॅटर्न हा नवीन राहिलेला नाहीये. दोन हजार तेवीस ला पॅटर्न जरा जड होता, पण आता आपण दोन हजार पंचवीसच्या वर्षामध्ये आलेलो आहे. त्यामुळे आपल्याला पॅटर्न, आपल्याला टेक्निकलचे प्रश्न असतील, नॉन टेक्निकलचे प्रश्न असतील, त्यानंतर आपण जवळजवळ आता मला तर वाटतं वीस प्लस एक्झाम बऱ्याच मुलांनी दिलेल्या असतील. त्यामुळे टाइम मॅनेजमेंट कसं, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला अनालिसिस झालेला आहे. त्यामुळे कमी वेळामध्ये जरी ही एक्झाम होत असेल तरी आपल्यासाठी हा काय असणार आहे रे, एक गोल्डन चान्स असणार आहे. हा काय असणार आहे आपला, यासाठी एक गोल्डन चान्स असणार आहे. सकाळच्या पेपरला एक न्यूज आली होती, ठाणे महानगरपालिकेमध्ये तब्बल सतराशे सत्तर पदांसाठी भरती केली जाणार आहे. याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल अशा दोन्ही गोष्टींच्या अनुषंगाने ही पदं असणार आहेत. जवळजवळ सतराशे सत्तर पदांची भरती असणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की नजीकच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन ज्या काय पार पाडल्या जाणार आहेत, त्या इलेक्शनच्या आधी ह्या जी पदं आहेत ती भरली जाणार आहेत. आणि हा इलेक्शनचा कालावधी जवळजवळ दिवाळी म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर ह्या इलेक्शन होतील, त्याच्या आधी जवळजवळ ही सतराशे सत्तर पदांची भरती असणार आहे, ज्याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल अशा दोन्ही गोष्टींची ही पदं असणार आहेत. टेक्निकलच्या बाबत आज आपण फक्त बोलणार आहोत, टेक्निकलच्या बाबत आपण बोलणार आहोत. दोन वर्षापूर्वी मान्यता मिळूनही रखडलेली सतराशे सत्तर कर्मचारी पदांची मेगा भरती अखेर मार्गी लागण्याची चिन्ह आहेत. सतराशे सत्तर पदांची. आता लक्षात घ्या, भरती भरतीसाठी पालिका प्रशासन ऑगस्ट महिन्यात जाहिरात प्रसिद्ध करणार आहे, म्हणजे याच महिन्यात तुमची जाहिरात येणार आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये तुमची काय येणार आहे, जाहिरात येणार आहे. लक्षात घ्या, याच महिन्यात तुमची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यामुळे गणपती नंतर थेट परीक्षा होणार आहे. गणपती कधी आहे तर ऑगस्ट एंडला, म्हणजे जवळजवळ सप्टेंबर पर्यंत, सप्टेंबर पंधरा सप्टेंबरच्या नंतर तुमची एक्झाम कधी पण होऊ शकते. पंधरा सप्टेंबर नंतर तुमची एक्झाम कधी होऊ शकते, म्हणजे पंचेचाळीस दिवसावर दिवस आहेत. फक्त किती दिवस आहेत, आजपासून पंचेचाळीस दिवस आहेत. जाहिरात नंतर नाही म्हणत मी, जाहिरात या या आठवड्यात सुद्धा येऊ शकते, ऑगस्ट मध्ये म्हणजे या आठवड्यात येऊ शकते, कारण का तुमचे फॉर्म बिम भरायला त्याला वेळ द्यावा लागेल. म्हणजे पुढे कमीत कमी पंचेचाळीस दिवसामध्ये तुमची एक्झाम होऊ शकते. कळालं, पंचेचाळीस दिवसामध्ये तुमची ही जी आहे ती एक्झाम होऊ शकते. त्यामुळे दिवाळीपर्यंत टप्प्याटप्प्याने नियुक्तीपत्रे देण्यात येणार आहेत आणि याची नियुक्ती जी येणार आहे ती दिवाळीपर्यंत तुम्हाला मिळणार आहे. खूप कमी कालावधी आहे. आज बसून विचार केला तर पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये तुमची एक्झाम होईल. या आठवड्यामध्येच याची जाहिरात येईल. जर पुढे पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये जर तुमची एक्झाम घ्यायची असेल तर त्याची जी जाहिरात आहे ती याच आठवड्यात येऊ घातलेली आहे. याच आठवड्यात याची जाहिरात येऊ शकते. आणि ही जी परीक्षा आहे ती कोण घेणार आहे रे, टीसीएस घेणार आहे. ही जी परीक्षा आहे ती परीक्षा टीसीएस मार्फत पार पाडली जाणार आहे. लक्षात घ्या, म्हणजे सगळ्या गोष्टी आता क्लिअर झालेल्या आहेत. जाहिरात याच आठवड्यात येते, परीक्षेचं डेट सुद्धा सप्टेंबर एंडिंग पर्यंत तुमची परीक्षा असेल, म्हणजे पंचेचाळीस ते साठ दिवसाच्या कालावधीमध्ये तुमची परीक्षा पार पडेल. परीक्षा टीसीएस घेत आहे, त्यामुळे याचा रिझल्ट लवकर लागेल. टीसीएस परीक्षा घेते म्हणजे याचा रिझल्ट सुद्धा काय लागेल रे, लवकर लागेल. आणि दिवाळीपर्यंत तुम्हाला काय मिळेल रे, याच्यामध्ये नियुक्तीपत्र मिळेल. मग किती पदांसाठी, लक्षात घ्या, किती पदांसाठी ही जाहिरात येऊ शकते, तर लक्षात घ्या त्यांनी काय म्हणलेलं आहे, पालिका कार्यकारी अभियंत्याची पाच पदं रिक्त आहेत, उपनगर अभियंत्याची सात पदे आहेत, कनिष्ठ अभियंते नागरी सत्याहत्तर आणि कनिष्ठ अभियंत्याची सहासष्ट अशी एकशे पासष्ट पदे रिक्त आहेत. आतापर्यंत त्यातले अडुसष्ट पदे भरली गेलेली आहेत, म्हणजे एकशे पासष्ट मायनस जर अडुसष्ट गेले तर रिक्त पदं किती आहेत रे, सत्त्याण्णव पदं आहेत. मात्र त्यांनी म्हटलंय तीनशे ब्याऐंशी रिक्त पदावर भरती होण्याची शक्यता आहे. पॉसिबिलिटी किती आहे? तीनशे ब्याऐंशी पदावर भरती होण्याची शक्यता आहे. मग लक्षात घ्या की जाहिरात याच आठवड्यात येऊ शकते किंवा नेक्स्ट आठवड्यात येऊ शकते. जवळजवळ तीनशे ब्याऐंशी पदं आहेत, जवळजवळ तीनशे ब्याऐंशी पदांची ही जाहिरात येऊ शकते. पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये तुमची काय होणार आहे? एक्झाम होणार आहे. आणि एक्झाम आता कोण घेणार आहे? टीसीएस ही एक्झाम घेणार आहे. एक्झाम मात्र कोण घेणार आहे? टीसीएस जी आहे ती ही एक्झाम घेणार आहे. लक्षात? सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत की जाहिरात कधी येऊ शकते, अंदाजित तारीख, त्यानंतर एक्झाम कधी होऊ शकते, नियुक्तीपत्र कधी मिळू शकतात आणि एक्झाम कोण घेणार आहे, या सगळ्या गोष्टी या ऍडव्हर्टाईजच्या माध्यमातून आपल्या क्लिअर झाल्या असतील आणि किती पदांची जाहिरात येऊ शकते हे सुद्धा क्लिअर झाले असेल. या जाहिरातींच्या अनुषंगानेच या जाहिरातीच्या अनुषंगाने तर आता बघा, आता सिव्हिल इंजिनियर मध्ये शासकीय नोकरीचे स्वप्न होईल करे अंतिम शस्त्र टू नावाची आपली बॅच आहे, ज्याच्यामध्ये डब्ल्यू आर डी असेल, एम जी पी असेल, डब्ल्यू सी डी असेल, पीएमसी असेल, ऑल एन एम सी असेल, याची आपण बॅच सुरू करत आहोत. बारा ऑगस्ट पासून याची बॅच सुरू करत आहोत, कारण का मला वाटतं की बारा ऑगस्टच्या आतमध्येच याची काय येईल रे ऍडव्हर्टाइजमेंट येईल. त्यामुळे बारा ऑगस्ट पासून आपण याची काय करत आहोत तर नवीन बॅच अंतिम शस्त्र नावाची बॅच जी आहे आपण ती लॉन्च करत आहोत. कारण का शासनाने सांगितल्याप्रमाणे दोन हजार पंचवीस मध्ये पंच्याहत्तर हजार प्लस जागांची जी जाहिरात येणार आहे, त्यामुळे आपण अंतिम शस्त्र हे याला काय दिलेलं आहे, नाव दिलेलं आहे. लक्षात, अंतिम शस्त्र हे नाव दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये इंजिनिअरिंग मधल्या ज्या काही सरळ सेवा असतील त्या सरळ सेवेच्या अनुषंगाने बारा ऑगस्ट पासून ही आपली जी बॅच आहे ती चालू होत आहे. बारा ऑगस्ट पासून ही जी बॅच आहे ती चालू होत आहे. त्याचबरोबर तुमच्या आता एमआयडीसी ची एक्झाम असणार आहे. या एमआयडीसीच्या एक्झामसाठी ऑनलाईन टेस्ट सिरीज असणार आहे. फुल तीन फुल सिलेबस आहेत, विथ एक्सप्लेन केलेले आहेत. एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये देत आहोत. चारशे नव्याण्णव फीज होती, आपण फक्त एकशे नव्याण्णव रुपयामध्ये देत देणार आहोत. ते सुद्धा पहिला चारशे विद्यार्थ्यांसाठी असणार आहे, ते सुद्धा पहिला चारशे विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. त्यानंतर महाट्रान्सको एक्झाम दोन हजार पंचवीस ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे, नव्याण्णव रुपयामध्ये देतोय. फुल सिलेबस, तीन फुल सिलेबस टेस्ट आपण देत आहोत. ही पण चारशे नव्याण्णव ची जी आहे टेस्ट सिरीज ती फक्त आपण तुम्हाला नव्याण्णव रुपयामध्ये देत आहोत, फक्त नव्याण्णव रुपयामध्ये देत आहोत. तुम्हाला बॅच संदर्भात काही अडचण असेल किंवा क्लास संदर्भात काही अडचण असेल, तुमच्या काही अडचण असतील तर हे तीन नंबर दिलेले आहेत, या नंबर्सवर तुम्ही काय करू शकता रे, कॉल करू शकता. हे तीन नंबर दिलेत, या तीन नंबर्सवर तुम्ही काय करू शकता रे, कॉल करू शकता. या तीन नंबर्सवर तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. हा, आता महाट्रान्सकोची एक्झाम येईल, लक्षात घ्या. तुमची जी महाट्रान्सकोची एक्झाम होती आणि अकाउंटची जी एक्झाम होती, अकाउंट वाल्यांची एक्झाम झालेली आहे, त्यामुळे तुमची लवकरच महाट्रान्सकोची एक्झाम होईल. अकाउंट वाल्यांची एक्झाम झालेली आहे, त्यामुळे तुमची महाट्रान्सकोची एक्झाम लवकरच होईल.
Mahatransco, M I D C, महानगरपालिका, आता ह्या एक्झाम ज्या आहेत त्या आता येत राहणार आहेत. त्यामुळे तुम्ही तुमचा जो अभ्यास आहे तो अभ्यास असाच चालू ठेवा. तुमचा जो अभ्यास आहे तो अभ्यास असाच चालू ठेवा. आपल्या या चॅनलवर नवनवीन कंटेंट प्लस नॉन कंटेंटचे व्हिडिओ येत असतील येत असतात. त्यामुळे आमचे जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, थांबूयात इथे आपण. धन्यवाद.